नमस्कार मंडळी, Nidhira_Creationच्या आजच्या ब्लॉगमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आजच्या या ब्लॉगमध्ये आपण बनवणार आहोत एक स्वादिष्ट आणि पौष्टिक चटणी, कढीपत्ता चटणी. ही चटणी चवीला अप्रतिम आणि आरोग्यासाठीही खूप फायदेशीर आहे. तर चला पाहूया यासाठी लागणारे साहित्य आणि सुरू करूया आजच्या या कढीपत्ता चटणी स्पेशल रेसिपी ब्लॉगला. सगळ्यात आधी एका कढाईमध्ये तेल गरम करून त्यामध्ये थोडे शेंगदाणे घालून शेंगदाण्याला लालसर होईतोवर भाजून घ्यायचे आहे. शेंगदाण्याचे वैशिष्ट्य सांगायचे झाले तर ते प्रोटीन आणि हेल्दी फॅट्सने समृद्ध आहे. त्यापासून आपल्या शरीराला ऊर्जा मिळते. आपल्या हृदयाच्या आरोग्यासाठी ते चांगले असते. शेंगदाणे हे लोह, कॅल्शियम आणि व्हिटॅमिन B3चा साठा आपल्या शरीराला पुरवतात आणि आपल्या मेंदूचे कार्य सुधारण्यास मदत होते. आता थोडी चना डाळ पण त्या तेलात भाजून घेणार आहे. चना डाळ ही थोडीशी गोडसर चवीची आणि भाजल्यावर कुरकुरीत होते. चना डाळ ही फायबरने समृद्ध आहे, त्यामुळे आपले पचन सुधारते आणि लोह आणि प्रोटीनचा साठा आपल्या शरीराला पुरवते. आणि मुख्य म्हणजे चना डाळ आपल्या शरीरातील रक्तदाब नियंत्रणात ठेवण्यास मदत करते. तर इथे आपली चना डाळ भाजून झाली आहे. आता त्याच कढाईत थोडी उडद डाळ घालून तिला आपण भाजून घ्यायची. इथे तुम्ही काळी किंवा पांढरी कुठली पण उडद डाळ घेऊ शकता. तर मंडळी, उडद डाळीचे फायदे सांगायचे झाले तर ती आपल्या शरीरातील प्रोटीन वाढवते, हाडे आणि स्नायू मजबूत ठेवते, त्वचा आणि केस निरोगी ठेवते आणि रक्तभिसरण सुधारते. आता थोडे सुके खोबरे घालून त्याला पण छान व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. सुक्या खोबऱ्यामुळे चटणीला गोडसर आणि खमंग चव येते. सुके खोबरे हे हेल्दी फॅट्स आपल्या शरीराला पुरवतात आणि ते आपल्या हृदयासाठी चांगले असते. सोबतच त्यामुळे आपल्या मेंदूचे कार्य सुधारते, आपल्या त्वचेला नैसर्गिक चमक आणि ओलावा देते आणि आपल्या शरीराला त्यापासून ऊर्जा पण मिळते. आता मी इथे थोडे तीळ पण भाजून घेणार आहेत.
तीळ हे खायला पौष्टिक असतात आणि पदार्थाची चव पण वाढवते. तीळ हे कॅल्शियम आणि लोहाने समृद्ध असते, त्यामुळे आपल्या हाडांना मजबूती मिळते. सोबतच ते आपल्या शरीरातील कोलेस्टेरॉल कमी करतात आणि आपल्या त्वचेला नैसर्गिक चमक मिळते. तीळ हे आपल्या शरीराला ऊब देते, त्यामुळे थंडीच्या दिवसात आपल्या जेवणात तिळाचा समावेश नक्की करा. तर इथे तीळ पण छान लालसर भाजून झाले आहे. तर आता आपण इथे आपल्या चटणीची मुख्य सामग्री म्हणजे कढीपत्त्याची पानं. इथे कढीपत्त्याच्या पानाला पण छान कुरकुरीत होईतोवर भाजून घ्यायचे आहे. कढीपत्त्याची पानं जी सुगंधी आणि हिरवीगार जवळपास सर्वच भारतीय स्वयंपाकघरात वापरली जाते. तर मंडळी, आता बघूया कढीपत्त्याच्या पानाचे फायदे. कढीपत्त्याची पानं आपले केस गळणे कमी करते आणि केस काळे व मजबूत ठेवण्यास मदत करते. कढीपत्त्याच्या पानांचे रोज सेवन केल्यामुळे आपले पचन सुधारते आणि आपल्या शरीरातील विषारी द्रव्ये बाहेर काढण्यास मदत होते. कढीपत्त्याच्या पानांचा आणखी एक फायदा म्हणजे ते मधुमेह नियंत्रणात ठेवण्यास मदत करते आणि सोबतच त्वचा चमकदार आणि निरोगी पण बनवते. तर इथे आपली कढीपत्त्याची पानं छान कुरकुरीत भाजून झाली आहे. आता सगळी भाजून घेतलेली कढीपत्त्याची पाने एका प्लेटमध्ये काढून त्याच कढईत थोडं तेल टाकून त्यामध्ये लसणाच्या पाकळ्या थोड्या लालसर होईतोवर भाजून घ्यायच्या आहे. लसूण इथे ऑप्शनल आहे, त्यामुळे कुणाला आवडत नसल्यास तुम्ही ते स्किप करू शकता. तर इथे लसूण थोडं लालसर भाजून झालं आहे. तर आता त्यामध्ये थोडं जिरं घालून भाजून घेणार आहे. जिऱ्याचे वैशिष्ट्य सांगायचे झाले तर ते सुगंधी आणि पचनशक्ती वाढवण्यास मदत करते. जिऱ्याच्या सेवनामुळे गॅस आणि ॲसिडिटीचा प्रॉब्लेम पण कमी होतो. सोबतच आपल्या शरीरातील रोगप्रतिकारक क्षमता वाढवते आणि शरीरातील उष्णता संतुलित ठेवण्यास पण जिऱ्यामुळे मदत होते. तर इथे कढीपत्ता चटणी करण्यासाठी लागणारी सर्व सामग्री भाजून तयार झालेली आहे. आता ही सर्व सामग्री एका मिक्सरच्या जारमध्ये घेऊन त्याला थोडी जाडसर बारीक करून घ्यायची आहे. पण त्याआधी आपल्या कढीपत्त्याच्या चटणीची चव आणखी वाढवण्यासाठी त्यामध्ये काही मसाले घालून घेणार आहे. सर्वप्रथम यामध्ये थोडा गूळ घालून घेणार आहे. गुळामुळे चटणीला थोडा नैसर्गिक गोडावा मिळेल.
सोबतच थोडं तिखट चटणीला स्पायसी चव येण्यासाठी धनिया पावडर. इथे तुम्ही धनिया पावडरऐवजी अख्खा धनिया पण वापरू शकता. नंतर चवीनुसार मीठ पण घालून घ्यायचं आहे. आणि शेवटी चटणीला थोडा आंबटपणा यासाठी मी त्यामध्ये आंब्याच्या कैऱ्या पण घातल्या आहे. तुम्ही या ठिकाणी आमचूर पावडर पण घालू शकता. आता हे सर्व मिश्रण मिक्सरमधून ना जास्त बारीक ना जाडसर, थोडं मध्यम स्वरूपात बारीक करून घेतलं आहे. तर मंडळी, हा होता आजचा कढीपत्ता स्पेशल रेसिपी ब्लॉग.